सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी भरती पडलेली आहे आणि भरतीतला सर्वसाधारण सूचनामधला आज सकाळी भाग एक तुमच्यापर्यंत पोहोच केलेला होता. सर्वसाधारण सूचना ज्या आहेत महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम मधल्या, त्यातलं पहिले चार मुद्दे तुमच्यापर्यंत आज सकाळी भाग एक मध्ये पोस्ट केलेले होते आणि त्यानंतरचा पहिला मुद्दा येतोय भाग दोन मध्ये की वयोमर्यादा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. कारण की काही मुलांना नेमकं कळण झाले की कशा पद्धतीने कुणाकुणाला अट आहे किंवा स्टार्टिंगला किती आहे. काही मुलांना असं वाटतं की ड्रायव्हरला अठरा वर्ष पूर्ण पाहिजेत, पण नाही आहे तसं. जे आर मध्ये किंवा सर्वसाधारण सूचनांमध्ये त्याचं वयोमर्यादा ही वेगवेगळ्या पद्धतीने आहे. सो पूर्ण व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. एकाच व्हिडिओमध्ये पाचही घटकाच्या वयोमर्यादा तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. अशा पद्धतीने आज दिवसभर सगळ्यात महत्वाचे मुद्दे घेऊन तुमच्यासोबत सर्वसाधारण सूचना आणि जागा ज्या आहेत त्या पूर्णपणे मार्गदर्शन तुमच्यापर्यंत करणार आहोत. सो सुरुवातीला एक विनंती करतोय की चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. सो पाच घटकांसाठी वयोमर्यादा, त्याच्यामध्ये शिपाई असेल, चालक असेल, एसआरपीएफ असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, सगळ्याच्या सगळ्याच्या घटकांसाठी स्टार्टिंग वय किती आणि एंडचं वय किती आणि वयोमर्यादेसाठी अट शिथिलता केले ते कुठून ते कुठपर्यंतच्या उमेदवारांसाठी फॉर्म भरता येतो किंवा वयोवाढ दिलेली आहे, याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. तर सुरुवातीला विनंती करतोय की व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्यायचा आहे. तर बघा, पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी सर्वसाधारण सूचनाचा भाग दोन हा व्हिडिओ येतोय. तर बघा, पाचव्या मुद्द्यामध्ये आपण सगळे सगळे घटक पूर्ण केले की पूर्ण सर्व सर्वसाधारण सूचनांचा जी आर न वाचता त्यातले जे महत्वाचे तेवढे घेऊन तुमच्यापर्यंत आपण प्रेझेंट करतो. तर बघा, शिपाई असेल, चालक असेल, एसआरपीएफ असेल, बॅट्समन असेल किंवा कारागृह असेल, पाचही घटकांसाठी वयोमर्यादा किती लागणार आहे पूर्ण कास्टनुसार, पण पूर्ण सामाजिक आणि समांतर आरक्षणानुसार आणि कम्प्युटर आरक्षणानुसार पूर्ण पूर्ण एकही घटकाचा सगळ्याच्या सगळा वयोमर्यादा तुमच्यापर्यंत आता पोहोचणार आहे. बघा, सुरुवात करूयात वयोमर्यादा. वयोमर्यादा बघा, याच्यामध्ये सात घटक जे आहेत पहिले ते पूर्णपणे तुमच्यापर्यंत पोहोच करतोय आणि मग समांतर आरक्षणामध्ये पाच घटक आहेत, असे एकंदरीत बारा उमेद जे बारा घटक आहेत ते बारा घटकांचं पूर्णपणे तुमच्यापर्यंत बारा प्रवर्ग जे आहेत त्याचं पूर्णपणे तुम्हाला वयोमर्यादा आता दिसणार आहे. तर बघा, एक नंबरला आहे खुला. तर खुल्यासाठी कमीत कमी वय पाहिजे शिपाई, चालक, एसआरपीएफ, बॅट्समन, कारागृह. ह्याच्यामध्ये सुरुवातीला एक सांगतोय की चालक वगळता ड्रायव्हर पद जे आहे इथे हेवी जे काही वाहन असेल ते चालवून दाखवायचं असते, त्यामुळं त्याचं एक वर्ष वयवाढ दिलेली आहे व एक वर्ष वय पुढचं घेतलेलं आहे. बाकी सगळ्या पदांना अठरा वर्ष आहे. चालकसाठी एकोणीस वर्ष कमीत कमी पूर्ण पाहिजे. अठरा वर्षावरती चालकला तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. पहिला सांगतोय व्हिडिओच्या सुरुवातीला, फक्त चालकसाठी, फक्त आणि फक्त चालकसाठी तुम्हाला एकोणीस वर्ष पूर्ण पाहिजे. तर एकोणीस वर्ष पूर्ण असतील तर नंतरच तुम्ही फॉर्म भरू शकता, लक्षात ठेवायचं. बाकीचे सगळे घटक आहेत, शिपाई, एसआरपीएफ, बॅट्समन, कारागृहासाठी अठरा वर्ष कमीत कमी पूर्ण पाहिजे. ओके, खुल्या प्रवर्गासाठी बघा, खुला प्रवर्ग अठरा वर्ष पूर्ण पाहिजे. कमाल वयोमर्यादा किती आहे? अठरा वर्ष, म्हणजे अठरा ते अठ्ठावीस वर्ष. हे पहिला जे महाराष्ट्र पोलीस भरती सेवा प्रवेश नियम आहे ते सांगूयात आणि मग वयवाढीचा विषय शेवटी घेऊयात आपण, की कोणकोणाला वयवाढ दिलेली आहे किंवा कशा पद्धतीने दिलेली आहे. तर बघा, दुसरा घटक आहे प्रकल्पग्रस्त. प्रकल्पग्रस्तासाठी कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला सूट भेटणार आहे. तिसरा मुद्दा आहे, तिसरा प्रवर्ग आहे भूकंपग्रस्त, अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि पंचेचाळीस वर्ष. चौथा मुद्दा आहे माजी सैनिक, कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण पाहिजे, जास्तीत जास्त किती पण सूट आहे त्यांना. तर भरती ते जेव्हापासून भरती झालं किंवा त्यांचा सेवा कालावधी जेवढा झालाय किती असेल, बारा तेरा चौदा पंधरा वर्ष काय असतील ते असतील, तर भरतीपासून म्हणजे भरती जेवढी झाली तेवढं वर्ष प्लस त्यांना तीन वर्ष सूट आहे. जेवढं वय त्यांनी आतमध्ये त्यांनी ड्युट्या केल्या तेवढं डिस्चार्ज सर्टिफिकेट भेटूपर्यंत, आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्लस तीन वर्ष त्यांना सूट भेटणार आहे. नंतर पदवीधर अंशकालीन, पदवीधर अंशकालीनसाठी तब्बल अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त पंचावन्न वर्ष सूट आहे. सगळ्यात जास्त सूट इथं आहे, कारण की ह्यांचं जे वय आहे पदवीधर अंशकालीनचं, हे वय वाढल्यामुळं गेल्या दोन तीन वर्षापूर्वी दोन हजार बावीस तेवीसला एक जी आर आला होता आणि ह्यांना चाळीस वर्षाची सूट जी होती पंचेचाळीस वर्षाची, ते डायरेक्टली पंचा पंचावन्न वर्षावरती सूट दिलेली आहे. नंतर अनाथमध्ये सुद्धा कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त तेहतीस वर्ष असतील तर तुम्ही फॉर्म भरू शकता, लक्षात ठेवायचं. नंतर सगळ्यात महत्वाचा आणि शेवटी मुद्दा ठेवलाय मागास प्रवर्ग, बॅकवर्ड क्लासेस जे आहेत मागास प्रवर्गासाठी, त्याच्यामध्ये एस सी असेल, एस टी असेल, विजय असेल, एन टी असेल, एन टी मध्ये N T B, N T C, N T D असेल, त्यानंतर S B C, O B C, S C B C आणि ईडब्ल्यू एस अशा मागास प्रवर्गासाठी कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त तेहतीस वर्ष तुमच्याकडे पाहिजे. तेहतीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकताय. हे सर्वसाधारण सूचनामध्ये सांगतोय. आणि वय वाढ किंवा जी अट शिथिल केली ती कुठेपर्यंत असणार ते जी आर पूर्णपणे तुम्हाला एक दोन तीन लाईन त्याच्यामध्ये विश्लेषण करूयात. आता हे झालं तुम्हाला पहिला मुद्दा. आता समांतर आरक्षणामधील उमेदवार, समांतर आरक्षणामधले उमेदवार बघा बघा एक दोन तीन चार पाच. पहिला आहे महिला, महिलांसाठी अठरा वर्ष आणि याच्यामध्ये कमाल आणि कमाल वय जे आहे जास्तीत जास्त वय आहे त्याच्यामध्ये खुला प्रवर्ग आणि मागास प्रवर्ग असे दोन गट पडतात. आता महिलांसाठी बघा, ओपनच्या ज्या महिला आहेत त्यांना अठ्ठावीस वर्ष, ओपनच्या महिला ज्या आहेत त्यांना अठ्ठावीस वर्ष, मागास प्रवर्गातील ज्या महिला आहेत त्यांना तेहतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकताय, तेहतीस वर्ष. नंतर दुसरा आहे तो खेळाडू, खेळाडूसाठी कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण पाहिजेत आणि ओपनच्या ज्या खेळाडू असतील त्यांना अठ्ठावीस प्लस पाच वर्ष म्हणजे तेहतीस वर्षापर्यंत सूट भेटणार. मागास प्रवर्गातील मुलं जे असतील, मुली असतील त्यांना तेहतीस प्लस पाच म्हणजे जवळजवळ अडतीस वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरू शकताय. नंतर पोलीस वाल्यासाठी कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त बघा जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्ष खुल्यासाठी आणि मागास प्रवर्गासाठी तेहतीस वर्ष असेल तर तुम्ही पोलीस प्रवर्गातून फॉर्म भरू शकताय. नंतर होमगार्डसाठी होमगार्ड कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त ओपनचे होमगार्ड असतील तर अठ्ठावीस वर्ष, मागास प्रवर्गातील होमगार्ड असेल तर तेहतीस वर्षाचं वय तुम्हाला पाहिजे. मागास प्रवर्गातील होमगार्ड असेल तर तेहतीस वर्षाचं तुम्हाला वय पाहिजे, लक्षात ठेवायचं. माजी सैनिकांवर अवलंबून असलेले, इथं तुम्हाला दिले एक्समॅनसाठी वेगळा विषय, माजी सैनिक अठरा वर्ष ते भरती झाल्यापासून जेवढे काही सेवा कालावधी असेल प्लस तीन वर्ष, पण इथं वेगळा विषय आहे. माजी सैनिकांवर अवलंबून असणारे म्हणजे दहशतवादी हल्ल्यांमध्ये वगैरे ठार वगैरे झालेले किंवा शहीद झालेले अशावरती डिपेंडिंग असणारा असा अर्थ असतो, याचा लक्षात ठेवा. आणि त्यासाठी तुम्हाला सुद्धा तुमचे जे काही जिल्ह्याचं आर्मीचं सेंटर असेल तिथून हे सगळे डॉक्युमेंटेशन पूर्ण करावे लागतात आणि मगच तुम्ही ह्याच्यावरती दावा करू शकताय. सो माजी सैनिकांवरती अवलंबून राहिलेले वेगळा विषय आणि माजी सैनिक हे दोन्ही घटक आहेत. तर कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि प्लस अठ्ठावीस साठी म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी कमीत कमी अठ्ठावीस प्लस तीन, ओपनचे जर असे उमेदवार असतील मुलं किंवा मुली तर त्यांना तेहतीस वर्षापर्यंत आहे आणि मागास प्रवर्गातील जर मुलं किंवा मुली असतील तर कमीत कमी तेहतीस प्लस पाच, तेहतीस प्लस तीन सॉरी तेहतीस प्लस तीन छत्तीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकताय. आता टीप चालकसाठी कमाल वयोमर्यादा हे एकोणीस आहे, म्हणजे कमीत कमी चालकसाठी तुम्हाला एकोणीस वर्ष तुमचं सुरुवातीला पाहिजे आणि तिथून पुढे बाकी सगळं ऍज it is आहे लक्षात ठेवायचं. आता हे झालं वय वयोमर्यादा. आता त्याच्यामध्ये जे शासनाने मध्ये सेवा प्रवेश नियमामध्ये काही चेंजेस केल्या, त्याच्यामध्ये राजपत्र पण काढलेलं होतं, ते पण तुमच्यापर्यंत मार्गदर्शन आपल्या चॅनलने केलेलं आहे. तर बघा टीप शासन आदेश क्रमांक दिलेला आहे त्यांनी दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस अन्वये दिनांक एक जानेवारी दोन हजार बावीस पासून सुरू होणाऱ्या आणि एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणाऱ्या कालावधीमध्ये ज्या उमेदवारांची कमाल वयोमर्यादा ओलांडली आहे असे सर्व प्रवर्गाचे उमेदवार निवडीद्वारे उक्त पदासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस व सन दोन हजार पंचवीस या कॅलेंडर वर्षातील रिक्त पदे भरण्यासाठी घेण्यात यावेळच्या भरती प्रक्रियेतील एक वेळची उपाययोजना म्हणून पात्र असतील असे सांगितलेलं आहे. बावीस तेवीस चोवीस पंचवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस म्हणजे चार वर्ष यांनी टोटल याच्यामध्ये दिलेले आहे, लक्षात ठेवायचं. प्रत्येक घटकामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये चार चार वर्षाचं तुम्हाला वयवाढीचा विषय याच्यामध्ये होणार लक्षात ठेवायचं. सो एकंदरीत वयोमर्यादेचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला आहे. त्याच्या आधी सर्वसाधारण सूचनामध्ये पहिल्या चार सूचना दिल्या, आता वयवाढीचा विषय किंवा वयोमर्यादेचा विषय दिला. इथून पुढे उंची आणि ग्राउंडवरती व्हिडिओ होणार आहे की उंची किती पाहिजे पूर्ण सगळ्या घटकानुसार, सगळे सगळे पूर्ण कास्ट सामाजिक समानता आरक्षण कमकुवत आरक्षणाची उंची असेल किंवा सूट कुणाला अडीच सेंटीमीटर कुणा कुणाला सूट आहे वगैरे वगैरे, कोणकोणत्या घटकाला किती किती उंची लागते आणि त्यानंतर फिजिकल जे काही स्टँडर्ड आहे ते कशा पद्धतीने पाहिजे, म्हणजे सोळाशे मीटर आठशे मीटर शॉर्ट शॉर्टपुट वगैरे हे सगळे सगळं स्पष्ट केलं की आजचं हे सर्वसाधारण सूचनाचा व्हिडिओ संपून जातोय. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. त्याच पद्धतीनं सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली पंधरा हजार संच असलेली पीडीएफ आपण घेऊन आलेलो आहोत. महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी आहे पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नसंच असलेली पीडीएफ तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. ह्याच्यामध्ये आम्ही छत्तीस जिल्ह्याच्या सगळ्या भरतीसाठी, छत्तीस जिल्हा भरतीसाठी आणि सगळ्या घटकासाठी शिपाई, चालक, एस आर पी एफ, त्याच पद्धतीनं कारागृह असेल, बॅट्समन असेल, सगळ्याच्या सगळ्या पदांसाठी छत्तीस जिल्ह्याच्या पोलीस भरतीसाठी बा पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नसंच घेऊन आलेलो आहोत. आणि याच्यामध्ये आपण सगळेच्या सगळे विषय पूर्ण केलेले आहेत, जेवढे लागतील तेवढे सगळे विषय प्लस चौदा विषय टोटल आम्ही पूर्ण केलेले आहेत. फक्त एक दोन तीन चार नाहीये, चौदा विषय. पोलीस प्रशासन असेल, तांत्रिक प्रश्न असेल, जुन्या पोलीस भरतीच्या सगळ्या प्रश्नपत्रिका सोडून दिल्यात. त्याच पद्धतीने एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी पासून ते दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंतचे जेवढे काही पेपर झाले त्यातले वर्ग दोन, वर्ग तीन आणि सगळे सगळे घटक पूर्ण करून तुमच्यापर्यंत दिलेले आहेत. आणि दोन हजार प्लस पेजेस असलेली महाराष्ट्रात सगळ्यात मोठी पीडीएफ तुमच्यापर्यंत आपण घेऊन आलेलो आहोत. ह्याच्यासोबत तुम्हाला आपण डाएट प्लॅन सुद्धा मोफत देतोय. नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा याच्यासोबत मोफत देतोय. नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन जो आहे तो सुद्धा ह्या पीडीएफ सोबत मोफत देतोय. सो ही पीडीएफ जी आहे ती आज घर बसल्या तुम्हाला मिळवायची असेल तर एकच काम करावं लागतं, या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा. घर बसल्या तुम्हाला चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर, चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर या नंबरवरती एकच मेसेज करायचा, तुम्हाला घर बसल्या ही पीडीएफ भेटणार आहे. या पीडीएफची रेट आहे सहाशे नव्याण्णव रुपये आणि आपण देतोय तीनशे नव्याण्णव रुपयाला, फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपये. ही पीडीएफ सहाशे नव्याण्णव आहे, पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्न प्लस डाएट प्लॅन शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर किंवा तीन किलोमीटर, पाच किलोमीटर शॉर्टपुट थ्रोसाठी किंवा लॉंग रनसाठी तीन पेजचा डाएट प्लॅन दिलेला आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत डाएट प्लॅन कसा पाहिजे याच्यामध्ये दिलेला आहे. हा सुद्धा तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा ह्याच फी मध्ये भेटणार आहे. सो पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्न प्लस तीनशे नव्या डाएट प्लॅन पीडीएफ सुद्धा आहे याच्यामध्येच, हे सगळे भेटणार तुम्हाला तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये. वेळ न घालवता ज्यांना वर्दीवर यायचं त्यांनी चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर किंवा या स्क्रीनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना भाग तीन व्हिडिओसाठी वाट बघावी लागणार आहे. लगेचच दोन तासामध्ये, दीड तासामध्ये भाग तीन येतोय आणि त्याच्यामध्ये सर्वसाधारण सूचना सगळ्या संपून जातात आणि मग आपण जातोय प्रत्येक घटकानुसार, प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक घटकाला किती जागा आहेत ह्या सगळ्या विश्लेषण तुम्हाला होणार आहे. आणि मग अजून एक व्हिडिओ येणार आहे की बाबा फॉर्म कसा भरावा आणि फॉर्म कुठे भरावा हा विषय पूर्णपणे मार्गदर्शन तुम्हाला असणार आहे. शेवटी विनंती करतोय की पीडीएफ सुद्धा घ्या आणि त्याच पद्धतीनं चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.